गाईज आणि गाईज, ही आहे आमची तुळशी आई. बघा कशी मस्त नटवली, पोरींनी सजवले तिला. ऑल क्रेडिट गौरी आणि गुड्डी. मस्त. इथे एक तुळशी माता आहे, इथे एक आहे. चला या लग्नाला. आमचे सर्व मंडळी इथं आलेले आहेत लग्नाला. तुम्ही पण या लग्नाला. बाबू, लग्न करायचे ना बाप्पाच्या ना? हा. आणि इथं हो ते नवरा गाईज, बघू दे कसं बनवलंय. अरे मस्त पैकी गणपती. हा, मस्त आहे, मस्त आहे, छान आहे. चला, झाली वटीची तयारी. इकडं बालकृष्ण आणले, नवरदेव इकडे आहे गाईस, बघा. हा, ओके, मस्त. बापरे, मंगलाष्टक चालू पण झाले. चला बरोबर, अक्षता वाटा, चला लग्नाला. मस्तच. मग
रडतय बाबा, रडतय. लेक आता सासरी जाईल.
रडू नका या सुना ना, असं रडू नका, असा आला.
तुला येऊ दे ग मावले, लवकर येऊ द्या, चांगले येऊ दे.
हो. हो. चांगल्या येऊ द्या.
हे झाला का तिकडे झाली इथे या.
आणि काही नवऱ्याने या वटी भरतात बघा.
नवरीला कुंकू दे.
हा, कोकून घ्या मस्त.
माझ्या बायला दाखवा रे, बायला दाखवा.
बायला दाखवायचा, पोरच बघायला जाऊ तुळशीचं लग्न झाल्यावर.
भक्ती भक्ती नेमके टायमाला गेली भक्ती बघ.
लावू का गाणी?
ती पण बरा.
वटी भरा, वटी भरा गाई. इकडे बघा. हो, इकडे बघ बाबू, इकडे. राहिली बाबा, राहिली. हो हो.
बस पकी नको आलू.
बाबा, तुम्ही तर
ए दीदी, ती पडल बघ ना.
आलू.
अक्षर वाटायचे.
थांब तिथंच.
जाऊ दे. गाणी येते.
हात लावू का?
मम्मीने कुठे श्रीकृष्णाची मूर्ती कुठे?
आतमध्ये ठेवली.
आम्ही पण कोकू का?
ए ए, कुठे काय या बाजूनी.
कुठे तुळशी?
हे बघ, मी कृष्णाला ही वाटी आणली होती त्यांना.
दिसतच नाही.
काय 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 करते?
हे घे अक्षरा.
थांब ना.
लवकरच येऊ दे.
नाही, तेवढाच उद्या.
कष्टाच्या भेटू ते फक्त.
कष्टाच्याच येतील, कष्टाच्याच बघितल्यात.
हो बा, व्हिडिओ बघितली तर ती म्हणून सासू बोलली होती.
कष्टाच्याच बघून ठेवल्यात, काय टेन्शन घेऊ नका.
नव्या पाया, नव्या पाया, सावधान.
सावधान.
हम्म.
उगाच काय तिला.
काय आहे का नवरा धावते.
बाबू नाक शूटिंग आले.
एक माल लावून.
बाळा पोटात खडा आहे. नाकान गेला तर शिकर.
आता तर
देव नाही राहायचं. नाही ना, नाकान नाही ना. बरोबर. सावधान. धर थोडीशी अक्षरा उडव.
फोटोवाल्यांचं स्ट्रगल बघू शकता.
लाडू एक देव बाप्पा धरले इथं. हा, पाठी राहू दे. हा, पटापट कपडे नाही तर देव बाप्पा नुसतं असं कापड दाखव. सदा मंगलम शुभम.
सावधान.
सावधान.
काहीच काय आहे?
तो आले आवाज येईल
तांदूळ खाता तुम्ही?
गर्दन का पाच त्याला सांगितलं मस्त.
दिसतंय दिसतंय. सावधान. आले आले, जेवायला करवले आले तिकडे. चला, टकरे पण वाजले काही.
बापाच्या
ए, कुठे फटाकरे तुळशीच्या लग्नाच्या? हा, चला चला. कुठे लावतोय? लाव चल. हा हा. चला चला, लय आले, घरात पण आल्या काही, घरात पण आले त्या फटाकऱ्या. ए सुटली बा मी नको नानी.
पाणी आहे ना, पाणी निघताना
बापरे, <laughs> सगळा धुरला धुरला. चला. अरे हा, लावा लावा.
थोड्या लवकर जाऊन येऊ दे.
हा.
आता देवलात मागं राहा का.
लवकरच मोठ्या भावसानी पहिला नंबर लावायला पाहिजे. चला लवकरच. <laughs> ते तुमचे कर.
इकडं बघा. झाला की काढला की.
आणि काय या प्रसाद खायला सोनपापडी अजून भरपूर आहे जरा.
ए मोठी अशी काय करते?
ए तुम्ही आणि गाईज वरमय बघा. हा फोटो काढायला जाई.
हे बघ, अशी व्हिडिओ काढ इकडे. ए दीदी.
ही बघ आधी.
तुम्ही पहिले बिल्डिंग निघाला आणि सुनबाई आजी
2, 3, 4.
ये बाबू.
2, 3, स्टार्ट.
हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. तर आज आम्ही चाललो श्रीच्या बर्थडेला, दीदीच्या बर्थडेला जायचंय ना बाबू?
बरं झालं ना? दुखत नाही ना आता?
आणि बाबू पण आहे आमच्या सोबत. चला हा
तलेगावला जाऊन येते रे, बर्थडे पण आहे.
चला ये दिद्या इकडे बघ. आणि इथं चिऊ पण आहे आमची इथं. ते चला बर्थडेला. आणि गाईज हे गेलेत आता. काय आणायला गेले बाबा? केक आणायला गेले ना? दिदूच्या बर्थडे साठी केक आणायला गेले ते. चला, काय बोलते, काय आणायला गेले बाबा? हा, लिपस्टिक लावली ना? ओके. बाबांना सांग फ्रेश आणा, फ्रेश वाला केक आणा. सांग, बोल, फ्रेश आणा केक. चलो, कसं धरू? हा. हम्म हम्म चलो जायच्या. आता गेले चॉकलेट आणायला दीदीला. का ना गेले?
चौथेत दीदी, चौथेत आणा गे बाबा. हा हा, पुला नका आणू हा बाबा. पुला पाहिजे चौथेत? हा नतो नतो, इकडे बघ. पुला चॉकलेट पाहिजे? नको नको बाबा, पुला नका आणू बाबा, दिद्याला जाना. हा चौथेत दिद्याला. ए आम्ही आलो दीदींच्या इथे. चलो, काय खाते ना ना? या गाईत नाश्ता करा. दीदीने आणलाय नाश्ता. काय अडकलं बी पेरूच का पेरू? या गाईस कुकीज खायला आम्ही कुकीज खाते. काय बाबू, बड्डे ना पूजा? हा पोजून आलो. बापरे बापरे. आणि गाईस स्वीटच्या बड्डेचं डेकोरेशन झालेलं आहे आता. चला. आणि गाईज इथे चालू आहे दीदीच्या बड्डेचं डेकोरेशन. आणि गाईज बड्डे गर्ल आमची रेडी झालेली आहे या बड्डेला. दीदी
असं पण खा सगळे. असं असं असं.
आरती.
ए नीट.
हाय.
त्याच्यात पेपरचे तुकडे टाकायचे ना, नंतर फोडला तर मस्त. हा, मला एक बनव आता. आता बनव ना.
हो पोट.
हो हो हो.
ती अशी आधी
दे बाय, आता दे आरती जरा,
उजेड येते का बरोबर?
काही बघते,
आरती जरा
हा.
आधी अशी आधी करते.
लाव पटापट लाव. हा बस. हा लावलं बरोबर ना.
अशी पाहिजे देतो हा.
चुका लावलं नाही निघत.
हे बघ.
भक्ती तिथं बसायचं तर आली इकडे लगेच. ती बघ, ती पण निघली बघ. बस तिथं, बस तिथं. एक शेपूट निघली ना.
उभी राहू का बसून?
बस.
हो इकडं तसं वा.
हा.
तुझा तो कोण आलाय? कोण आलाय बघ.
हा हा, कोणतरी आलं. अभि बस इथे, फोटो काढतात.
बसा खाली बसा.
गेलो.
इकडे बघ रे.
हा चेंबटी यायचा बस इथं.
हा
हा, इथं उभी राहा.
बघा इकडं.
घे चला.
मी पहिला रसगुल्ला खाईल.
Happy birthday to you, happy
Happy birthday,
चाल्या होतो bye, चाल्या होतो.
birthday to you, happy birthday dear दीदी, happy birthday to you.
dear दीदी, happy birthday to you. Rasgulla. तू ये आता.
मग हा, उभी राहा.
ये.
खा.
नंतर
मला ढकलू नका.
पडेल.
इकडे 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 इकडं.
तो केक लागेल मला.
आणि
मला
ए, अभिला बोलो.
अभि खा.
किती गाव.
तू केक घ्यायचा तू खा.
काय
केक रसमलाई केक.
झालं? दीदी चॉकलेट देते बर्थडेचा.
तुमच्या गाडी.
कुठे लड्डू? लड्डू मी दोन लड्डू आहे. तुझं लाडू सांगतो, दोन लड्डू आहे.
साखर नाही का?
आड आड, तुमचा काय चाललंय? 3 ते 4 मिनिटात पोहोचतो, 3 ते 4 मिनिटात.
या दोघं पण आले, तिघं पण आले होते.
बाई बोल बाई.
बोला बाई.
पॉईंट टाकलं तर लगेच करणार.
आणि गाईज आता आम्ही आले बर्थडेला.
हाय.
हाय, इथं आमचं तनू पण आहे आणि इथं भक्ती पण आहे. हम्म? चला गाईज, बर्थडेला आम्ही झालोत लेट थोडेसे.